Vidarbha न्यूजने दिनांक 21 फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा प्रसारित केलेल्या बातमीमध्ये संपूर्ण Maharashtra मध्ये गुटखा विक्रीवर बंदी असताना वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा शहरातून मोठ्या प्रमाणावर गुटख्याचा व्यवसाय चालत असल्यामुळे शहरातील व तालुक्यातील छोट्या मोठ्या टपरीवर गुटखा विक्रीस उपलब्ध असतो. त्यामुळे नागरिक गुटखा खाऊन सार्वजनिक ठिकाणी थुंकत असल्यामुळे कोरोनाचे संक्रमण वाढत आहे, अशा तक्रारी भ्रमणध्वनीद्वारे प्रशासनाला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने Karanja Lad येथील मेमन कॉलनी आणि पुंजानी कॉम्प्लेक्स या भागामध्ये दिनांक 21 फेब्रुवारी 2021 चे रात्री सुमारे 9 वाजताच्या दरम्यान तहसीलदार dhiraj मांजरे यांनी स्वतः जाऊन पाहणी केली असता 4 ठिकाणी अवैधपणे गुटखा, सुगंधी द्रव्ये व गुटखा तयार करावयाचा कच्चा माल पकडण्यात आला. यामध्ये फिरोज पुंजानी यांचे निवासस्थानी मेमन कॉलनी येथे असलेल्या पत्राच्या शेडमध्ये गुटखा प्रतिबंधित अन्नपदार्थ जप्त करण्यात आला असून इरफान इस्माईल अकबानी मेमन कॉलनी यांच्या राहत्या घराला लागून असलेल्या गोडाऊनमध्ये नजर गुटखा व प्रतिबंधित पदार्थ समाविष्ट करता येईल असा माल आणि नजर गुटखा तयार करण्यासाठी आवश्यक असलेले प्लास्टिकच्या पन्नीचे रॅपर असे मोठे 400 बंडल ज्याची निश्चित किंमत सांगता येत नाही असा माल जप्त करण्यात आला. तसेच पुंजानी कॉम्प्लेक्स येथील दुकान क्रमांक 58 मध्ये 7 गुटख्याच्या पुड्या व फिरोज पुंजानी यांच्या घराजवळ उभा असलेला MH 04 GR 9747 या ट्रकमध्ये जांभळ्या रंगाची गोल्ड स्वीट सुगंधी सुपारीचा माल जप्त करण्यात आला. महसूल विभाग, पोलीस विभाग, अन्न व औषधी प्रशासन विभागाच्या संयुक्त मोहिमेमध्ये ही कार्यवाही करण्यात आली. अशा प्रकारे अंदाजे किंमत 29,33,236 रुपये किमतीचा गुटखा व प्रतिबंधित अन्नपदार्थ सुगंधी सुपारी व ज्याच्या किमतीचे निश्चित मोजमाप सद्यस्थितीत होऊ शकत नाही असे गुटखा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे कव्हरचे 400 बंडल जप्त करण्यात आलेले आहेत. या कार्यवाहीमध्ये फिरोज पुंजानी राहणार मेमन कॉलनी Karanja Lad, इरफान इस्माईल अकबानी राहणार मेमन कॉलनी Karanja Lad, इब्राहिम बेग नसीम बेग राहणार नांदुरा अशा 3 व्यक्तींवर अन्न व औषध प्रशासन विभागाकडून भारतीय दंडविधानाच्या 188, 272, 273, 238 व सर्व कलम 34 तसेच अन्न व सुरक्षा मानके कायदा 2006 चे 26(2), 27(3) डी आणि ई या 6 कलम 302 अन्न सुरक्षा आयुक्त अन्न व औषध प्रशासन Maharashtra राज्य मुंबई यांचे अधिसूचना 369(7) दिनांक 15/7/2020 चे उल्लंघन करून शिक्षापात्र कलम 59 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही RD Kokadwar अन्न व सुरक्षा अधिकारी यांच्याकडून झाली असून सदर कार्यवाही उपविभागीय अधिकारी राहुल जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये तहसीलदार dhiraj मांजरे, पोलीस निरीक्षक सतीश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव, नायब तहसीलदार विनोद हरणे, मंडळ अधिकारी देवेंद्र मुकुंद, मंडळ अधिकारी कानडे, मंडळ अधिकारी संजय अंधारे, देवानंद कटके खाडे, तलाठी amol वक्ते, तलाठी महेश धानोरकर, तलाठी हरी भगत, राहुल वरगट, तलाठी संदीप गुल्हाने, तलाठी संदीप बाविस्कर, संजय सोहळे, व्हीजेड राठोड, निलेश साळुंके, बंडू तुरक, गुड्डू मेश्राम, चालक गजेंद्र अंधारे, तसेच पोलीस विभागाचे हेड कॉन्स्टेबल खोलेश्वर खुपसे, भारत लाठे, विनोद महाकाळ, चरण राठोड, चेतन गावंडे, मनोज गोफणे, amol कानडे, रोहन तायडे, करण गोबाडे या कार्यवाहीमध्ये उपस्थित होते. वाशिम जिल्ह्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू असल्यामुळे तसेच साथरोग अधिनियम कायदा लागू झालेला असल्यामुळे फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम 144 लागू असल्यामुळे 271 अन्वये देखील गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथून Vidarbha News करिता अक्षय lote यांचा हा सविस्तर वृत्तांत.